न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील कॉलेज रोडवरील संत मदर तेरेसा चौकात संत मदर तेरेसा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आदी उपस्थित होते. निराधारांच्या सहाय्यक बनलेल्या संत मदर तेरेसा यांचे पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी निधन झाले. त्यांनी अनेक अनाथ, निराधार, रोगी, कष्टी यांची सेवा केली. त्यांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले होते. पाच सप्टेंबर रोजी त्यांची पुण्यतिथी shrirampur शहरातील कॉलेज रोडवरील संत मदर तेरेसा चौक या ठिकाणी Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करून साजरी करण्यात आली.
थांबा, दोन मिनिटं थांब, गडबड नका, थांबा.
संत
थांबा.
मदर तेरेसा ह्या आपल्यासाठी निस्पृह समाजसेवेचं एक प्रतीक होत्या, ज्या येशू ख्रिस्तांनी जगभर जगभरातील लोकांसाठी प्रेमाचा संदेश दिला. त्या प्रेम भावनेनं समाजातील गोरगरीब माणसांची सेवा करण्यात, पुन्हा आरोग्याची सेवा असेल, कोणत्याही प्रकारची पीडिताला आवश्यक असणारी मदत असेल, संत मदर तेरेसांनी आयुष्यभर दिली. त्यानिमित्तानं अख्खं आयुष्याचं एक मिशन केलं. अनेक मिशनरीज त्या माध्यमातून त्यांनी तयार केले आणि आजही त्यांचं कार्य जगभर चालू आहे. व्हॅटिकन सिटीनं त्यांना शेवटी संत हे अत्यंत थोर असं पद दिलं. मी त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि या shrirampur राहुरी मतदारसंघाच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. त्यांचं कार्य असंच आपल्या सर्वांना सतत प्रेरणादायी, प्रेरणा देणारं ठरो अशी प्रभूकडे प्रार्थना करतो.
आपण सर्वजण ज्यांनी खऱ्या अर्थानं उभं आयुष्य सर्व रुग्णसेवेसाठी घालवलं आणि एक आदर्श शिक्षिका म्हणून त्यांनी कार्य केलं. मानवता सेवा हीच ईश्वर सेवा समजून खऱ्या अर्थानं संत मदर तेरेसांनी भारतरत्न पुरस्कार, नोबेल पुरस्कार असे एक ना अनेक पुरस्कार त्यांनी त्यांच्या कार्याच्या आणि रुग्णसेवेच्या, मानवता सेवेच्या माध्यमातून त्यांना मिळालेले आहेत. म्हणून आज या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या या उपनगर अध्यक्ष संजय छल्लारे साहेब आले आहेत, त्यांचे सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. तसेच आपल्या जनरल हॉस्पिटलच्या व्यवस्थापिका आदरणीय sister Jensia, sister Rita, sister Jacqueline, सर्व सिस्टर या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
यांच्या स्मृतीस वंदन करतो. आणि आज आजच्या जगात जे काही चाललंय तर हे फक्त एवढं सांगू इच्छितो का मदर तेरेसांच्या स्वप्नातला देश हा आज होण्याची गरज आहे. कारण आत्ताच माझ्या आधी ज्यांनी सांगितलं का मदर तेरेसांनी मदतीचा हात पुढं केला तर त्यांच्या हातावर थुंकले गेलं तरी सुद्धा त्यांनी आपलं कर्तव्यापासून दूर न जाता तो एक आदर्श समजून आपलं काम चालू केलं. म्हणजे इतका मोठं मन असणाऱ्या व्यक्ती आणि आज योगायोग असा का त्या स्वतः शिक्षिका होता, नर्स होता आणि आपण ज्यावेळेस नर्स हा चेहरा समोर येतो त्यावेळेस त्याच्यात आपल्याला आपल्या आईचं बहिणीचं रूप दिसतं. कारण रुग्णांची सेवा करणं हे मोठं काम त्यांनी केलं. मग कुष्ठरोगी असतील, आजारी कुणी असतील, या सर्वांची सेवा त्यांनी केली. आणि आज या भारत देशात जे काही चाललंय, जे काही राजकीय प्रकार चालू आहे, याला सगळ्यांना माझी एकच विनंती आहे का मदर तेरेसांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून जर काम केलं तर या जातीभेद जातीपातीच्या याच्यातून आपण बाजूला जाऊ. एवढी मी आज त्यांना आदरांजली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं वाहतो.
संत मदर तेरेसा यांची पुण्यतिथी साजरा करण्यासाठी श्रीरामपूरतील सर्व या ठिकाणी जमा झालेले आहेत. संत ते मदर तेरेसा यांचं अगोदरचं नाव अग्नेस होतं आणि त्या शिक्षण घेत असताना इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिक्षण घेत असताना त्यांना पाचारण झालं की आपण सिस्टर व्हावं आणि नन का गरिबांची सेवा करावी, म्हणून त्या कोलकाता या ठिकाणी आल्या आणि त्या झोपडपट्टीमध्ये काम करू या कुष्ठरोगांच्या सगळ्या सेवा करू लागल्या. त्या फक्त इंग्रजी भाषा तिकडची भाषा होती आणि नंतर इंग्रजी भाषा शिकली, बंगाली भाषा शिकली आणि या सर्व शिकत असताना त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. त्यांना भारत सरकारने पुरस्कार दिलेले आहे, भारतरत्न पुरस्कार, मॅगसेसे पुरस्कार असे अनेक पुरस्कारही त्यांना दिलेले आहेत. फक्त त्या भारतापुरतं मर्यादित राहिले नाही. त्यांना आपण सध्या कोलकात्याची मदर तेरेसा म्हणतो, परंतु त्या संपूर्ण जगामध्ये त्यांचं काम आहे. त्यांच्या भरपूर सिस्टर्स आहेत. त्यांची अतिशय साधी राहणी होती. बघा तुम्ही त्यांच्या याच्यावर दिसत असेल पांढरी साडी आणि जाडं भरडं असं जांभळ्या कलरचं ते प पदर असं, म्हणजे त्या ठिकाणी ती एकदम साधी राहणी आणि गरिबांची सेवा, कुष्ठरोग्यांची सेवा करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. ते जेव्हा त्या मुलांसाठी किंवा का, का, काम करण्यासाठी एका माणसाकडे मागायला गेले तर तो प्रथम मदरच्या हातावर थुंकला. तो म्हणे ठीक आहे, मदर म्हणल्या तू ठीक आहे, ही थुंकी मला दिली, पण या मला गरीब मुलांसाठी या या कुष्ठरोग्यांसाठी जे काम करायचं त्यासाठी जागा पाहिजे. त्यांनी लगेच आपली जागा दिली आणि त्या ठिकाणी त्यांचं त्यांनी अनाथाश्रम सुरू केलं. अशा पद्धतीनं मदर तेरेसाचं सर्व ठिकाणी काम सुरूच आहे. आज आपण त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहत आहोत. त्याचप्रमाणे आज आपण शिक्षक दिन सुद्धा साजरा करत आहोत. स्वतः मदर तेरेसा एक शिक्षक होत्या, त्या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये सुद्धा शिक्षक होत्या आणि त्या भूगोलविषयी शिकवत होत्या आणि भूगोलविषयी शिकवत असताना त्या प्राचार्य होत्या.
जवळजवळ एकोणीस वर्ष त्या शाळेच्या प्राचार्य होत्या आणि या प्राचार्य काळामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम, म्हणजे त्या एक नर्स, शिक्षिका, समाजसेविका अशा पद्धतीनं त्यांनी काम कार्य केलेलं आहे. आज शिक्षक दिनाच्या सुद्धा आपल्याला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी आमदार लहू कानडे, अरुण पाटील नाईक, संजय छल्लारे, अशोक थोरे मामा, संतलूक हॉस्पिटल येथील सिस्टर्स लेविन भोसले, माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, राजू साळवे, रवींद्र लोंढे, निशिकांत पंडित, दीपक कदम, लखन भगत, सुधीर वायखिंडे, संजय साळवे, रज्जाक पठाण, पी एस निकम, भगवान उपाध्ये आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.